veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव नगरीमध्ये भव्य दिव्य जटाधारी कावड यात्राचं आगमन. हर हर महादेव, जय श्री महाकालच्या घोषणानं दुमदुमली धामणगाव नगरी. धामणगाव जटाधारी कावड समिती, सकल हिंदू समाज यांच्या वतीने श्रावण महिन्याचं औचित्य साधून काढण्यात आलेल्या कावड यात्रेनं धामणगाव नगरी दुमदुमली होती. सराफ पार्क, दत्तापूर भोले शंकराच्या शिवलिंगावर पाणी सोडण्याकरिता ही कावड यात्रा काढण्यात आली. या कावड यात्रेदरम्यान धामणगाव येथील महाकाल पथकानं उपस्थित भाविक भक्तांच्या डोळ्यांचे पारणे फेडली आहे. कोंढणपूर, अंजना सिंगी, अशोकनगर, जुना धामणगाव, श्री छत्रपती शिवाजी चौक येथे कावड यात्रेचं स्वागत करत पूजन व केल्यानंतर स्थानिक तिलक चौक येथील गांधी चौक, शास्त्री चौक, दत्तपूर कावड यात्रेचे पूजन करण्यात आलं. बंटी ठाकूर, भैया पांडे, विनोद जयस्वाल यांच्या वतीने शोभायात्रा रॅली ट्रॅक्टरवर शिवध्यान शासनेचा दिखावा सजविलेला होता. संपूर्ण शहर भक्तिमय झाल्याचं चित्र दिसून येत होतं. त तद्वतच रॅली मार्गावर समाजसेवी संघटना व भाविकांकडून ठिकठिकाणी फराळ व चहाचं वाटप करण्यात आलं. नंतर ही शोभायात्रा मार्गक्रमण करीत संपन्न झाली. विधानसभा निवडणूक प्रमुख रावसाहेब रोठे यांनी सदिच्छा भेट दिली. जटाधारी कावड यात्रा समिती, सकल हिंदू समाज, समस्त हिंदू बांधव धामणगाव यांच्या वतीने साजरा करण्यात आले. जागोजागी स्वागत करण्यात आलं. या शोभायात्रेत महिला भजन मंडळ, अवधूती भजन मंडळ इत्यादींचा समावेश होता. सराफ पार्क येथे शिवमंदिरात जल अभिषेक करून महाआरती करण्यात आली. ही कावड साठ फुटाची बनविण्यात येऊन त्यामध्ये एकसष्ट कलश भरणे, भोले शंकराची मूर्ती, शंकराची पिंड देखावे केले होते. या कावड यात्रेत हजारो शिवभक्त सहभागी झाले होते. ही कावड यात्रा बघण्यासाठी धामणगाव शहरासह तालुक्यातील महिला पुरुषांनी एकच गर्दी केली होती. या कावड यात्रेत सर्वपक्षीय राजकीय मंडळी सहभागी झाली होती.